नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टीव्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. साधी ग्रामपंचायत निवडणूकही न लढणाऱ्या चंद्रकांत पाटलांनी लोकसभेविषयी बोलू नये, संजय मामा शिंदे. भाजपकडून लोकसभा निवडणूक लढवावी यासाठी चंद्रकांत दादा पाटील यांनी माझ्यावर दबाव टाकला, तेव्हा त्यांनी मोहिते यांना भाजपमधून आणून त्यांना उमेदवारी देऊ असे सांगून माझ्या मनपरिवर्तनाचा प्रयत्न केला. पाटील यांनी अजूनही साधी ग्रामपंचायत निवडणूक लढवली नाही. त्यांनी या माझ्या निवडणुकीबद्दल बोलू नये. मी माझ्या निर्णयावर ठाम आहे. माझे कार्यकर्ते हेच माझे बळ आहे. त्यांच्या जीवनावरच मी मोठे यश मिळवणार असल्याचा टोला माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय शिंदे यांनी सांगोला येथील मित्रपक्षांच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना व्यक्त केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनीही आपलं मत व्यक्त केलंय.
मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि आघाडीचे आमचे उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं प्रमुख कार्यकर्त्याची एक बैठक सांगोल्याला आम्ही बोलवलेली होती. त्या बैठकीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. जवळजवळ साडेतीन चार हजार कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. संजय मामाच्या उमेदवारीचं स्वागत आज सांगोला तालुक्यातल्या तमाम जनतेनं, जास्तीत जास्त तरुण वर्गाने या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणानं केलेलं आहे. या निवडणुकीचा निवडणूक प्रमुख आणि उमेदवाराचा उमेदवार प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सांगत असताना सबंध सहा तालुक्याचा दौरा माझा पूर्ण झालेला आहे आणि संजय मामाच्या उमेदवारीला अतिशय उत्स्फूर्तपणानं सगळ्या तरुण मंडळींचा या मतदारसंघातील, माढा मतदारसंघातील उत्स्फूर्तपणानं पाठिंबा मिळत आहे. जवळजवळ सहा तालुक्यातली आमची सगळी यंत्रणा प्रत्येक ठिकाणची, माण तालुक्यामध्ये आमचे प्रभाकर देशमुख असतील, प्रभाकर घारगे असतील, इथले सन्माननीय पोळ साहेब असतील, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी कामाला लागलेली आहेत. प्रत्येकाचा पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. फलटण तालुक्यामध्ये आदरणीय रामराजे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मोठा मेळावा संजय मामाला घेऊन झाला, तिथली यंत्रणा कामाला लागलेली आहे. माळशिरस तालुक्यामध्ये अनेक तरुण मंडळी रोज मामाला प्रत्येक गावात बोलवत आहेत आणि त्या ठिकाणी पुढारी कुठं जरी असले तर मतदार आम्ही मामा तुमच्या बरोबर आहे असं उत्स्फूर्तपणानं त्या ठिकाणी मामानी मामांचं काम सुरू झालेलं आहे. करमाळ्यामध्ये दौरा झाला, तिथे अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. माढा विधानसभा मतदारसंघामध्ये काल पंढरपूर तालुक्यातल्या गावामध्ये मी स्वतः होतो, तिथे उत्स्फूर्तपणानं त्या ठिकाणी मतदारांनी पाठिंबा द्यायला सुरू केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये माढा मतदारसंघामध्ये चारही बाजूने आमची यंत्रणा सक्षमपणानं कामाला लागलेली आहे. उद्याच्या तीन तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज संजय मामाचा भरणार आहोत. या उमेदवारी अर्जासाठी या देशाचे नेते, शेतकऱ्यांचा जाणता राजा आदरणीय पवारसाहेब हे स्वतः येणार आहेत आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं निवडणुकीच्या पुढच्या कामाला सुरुवात होणार आहे. आजच्या परिस्थितीत पहिला टप्पा आम्ही सगळ्या मंडळींनी यशस्वीरित्या आणि सक्षमपणानं पार पाडलेला आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आमचे उमेदवार निवडून येण्याच्या बाबतीमध्ये आता काही शंका राहिलेली नाही. संजय मामा तर हे निवडून आज आलेलेच आहेत, फक्त त्यामध्ये मतदान कशा पद्धतीनं विक्रमी करता येईल आणि या राज्याच्या पहिल्या तीनमध्ये कशा पद्धतीनं आमच्या मामाचा समावेश होईल याची सध्या आमची व्यूहरचना चालू झालेली आहे. या निमित्तानं मी एवढंच सांगेन की आमच्या उमेदवाराची संपूर्ण यंत्रणा कार्यरत होऊन आता कामाला लागलेली आहे.
या कार्यकर्ता मेळाव्यास आमदार गणपतरावजी देशमुख, दीपक आबा साळुंके पाटील, प्राध्यापक पी सी झपके, चंद्रकांत देशमुख, समाधान फाटे, जयमाला गायकवाड, निर्मला बावीकर, बाबुराव गायकवाड, नानासाहेब लिगाडे, चेतनसिंह केदार, डॉक्टर पियुष साळुंके यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. Shubham Aywale, T V seven news, Sangola.